तो एक गद्दार काल एक बोललाय jay gujrat.
jay gujrat.
किती लाचारी करायची.
तर हे सगळं घडले पुण्याच्या एका कार्यक्रमात एकनाथ शिंदेंनी भाषणाच्या शेवटी दिलेल्या जय गुजरातच्या नाऱ्यामुळं. पुण्यातील कोंढवा येथे काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आलेले. मोठा सोहळा, झगमगाट. शिंदे साहेब स्टेजवर आले, भाषण रंगात आलं. त्यानंतर अमित शहांसाठी एक त्यांनी शायरी म्हटली.
अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाओ. आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है.
लोक म्हणाले आता जय महाराष्ट्रावर थांबतील, पण साहेब म्हणाले जय हिंद जय महाराष्ट्र. क्षणभर थांबले, पब्लिक शांत, सगळे विचारतात की आता काय, आणि मग झणझणीतपणे आलं
jay gujrat.
शिंदे यांच्या jay gujrat घोषणेवर काल बरीच टीका झाली आणि आज उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर तिखट शब्दात एकनाथ शिंदेंवर हल्ला चढवलाय. बाळासाहेबांच्या विचारावर चालत असल्याचं शिंदे शिवसेनेतून बाहेर पडताना म्हणाले होते. jay gujrat हे बाळासाहेबांचे विचार कधीपासून झाले? jay gujrat म्हणणारे कसले बाळासाहेबांचे आणि महाराष्ट्राचे पाईक, हे तर गुजरातचे पाईप आहे, अशी टीका झाली. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
तो एक गद्दार काल एक बोललाय jay gujrat. मग किती लाचारी करायची. म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय. हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल? आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर jay gujrat म्हणणारा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल?
आता यावर शिंदे गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.